Eknath शिंदेच्या सरकारमधील समावेशाबाबत सस्पेन्स कायम आहे. Eknath शिंदेंनी मंत्रिमंडळात राहावं अशी विनंती महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत Devendra Fadnavis यांनी केली आहे. आमच्या विनंतीला Eknath Shinde सकारात्मक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर संध्याकाळपर्यंत माझाही निर्णय स्पष्ट करणार असल्याचा खुलासा Eknath शिंदेंनी केलाय. त्यामुळे Eknath Shinde सरकारमध्ये सहभागी होणार की नाही याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघतो Eknath शिंदेंनी मंत्रिमंडळात राहावं अशा प्रकारची विनंती Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. तर संध्याकाळपर्यंत निर्णय स्पष्ट करणार असल्याचं Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे.
पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील हा मला विश्वास आहे. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
सहभागी व्हावा. तुम्ही Devendra Fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये सहभागी होणार आहात का?
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे का सगळं?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.
Zee 24 Taas.